नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालकाचे कुरकुरीत आणि खमंग असे भजे बनवणार आहे. त्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे. पालक आपण सुरुवातीला इथे चिरून घेऊया. पालक मी निवडल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. पालकाचे भजे 2 प्रकारे बनवले जातात. आपण बाहेर बाजारामध्ये खातो तिथे चिरून पण पालक घेतात आणि अख्खं पान असतं अखंड त्याचे पण भजे बनवले जातात आणि ते सुद्धा छान कुरकुरीत होतात. तेव्हा आपण इथे पालक मोठा चिरून घ्यायचा आहे. मोठा पालक मोठी मोठी पानं थोडीशी राहिली ना तर ते कुरकुरीत बनतात तेलामध्ये आणि मग खायलाही ते छान लागतं. फक्त मंद आचेवरती त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याकडे पाहुणे आला तर बेटर ऑप्शन आहे हा, पटकन आपण झटपट बनवून देऊ शकतो त्यांना. आता मी पालकामध्ये लगेच इथे बेसन पीठ घातलेलं आहे. ही मिरची आणि मिठाचा बारीक ठेचा करून घेतलेला होता मी, तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. अर्धा चमचा ओवा घातला आहे. आता मी इथे अर्धा चमचा जिरेपूड घालते. अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी हळद टाकूया, चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर मी कापून घेतलेली होती ती पण याच्यामध्ये टाकायची आहे. आता हे सगळं सारण मिक्स करून आपण थोडं थोडंसं पाणी घालून मस्त सारण बनवून घेऊया. जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे कारण पालकला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं, बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकत जायचं आहे. तर अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे. तेल मी साईडला गरम करायला ठेवलेलं होतं, तेल चांगलं कडक झालेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल आपण त्या सारणामध्ये घालूया, म्हणजे भजे खुसखुशीत होतात आणि सोडा टाकायची गरज लागत नाही आहे. तर आपण तेलामध्ये भजे सगळे सोडून घेऊया व्यवस्थित. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि जेव्हा आपल्याला 4 वाजता कोणी घरामध्ये जर खायला पटकन मागितलं तर हे मस्त कुरकुरीत भजे आपण त्यांना देऊ शकतो, खायला पण टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे मंद आचेवर मी हे भजे तळलेले आहेत, छान फ्राय पण झालेले आहेत. मंद आचेवर तळले की ते छान फ्राय होतात. फुल गॅस केल्यानंतर पटकन ते लालसर होतील पण आतून कच्चे राहतील, त्यामुळं बारीक गॅसवरती याला छान असं तळून घ्यायचं आहे. हे सगळे फ्राय झालेले आहेत, हे मी साईडला काढून घेते. आता हे साईडला काढून झाले की आपण दुसरे लगेच टाकून घेऊया याच्यामध्ये. याला पण आपण छान असं फ्राय करून घेऊया मंद आचेवर. सुरुवातीला दिसायला हिरवीगार दिसतात पण थोडासा कलर चेंज झाला की आपण समजायचं ते छान असे फ्राय झालेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, कलर चेंज झाला आणि वरूनच कुरकुरीत दिसत आहेत, मस्त तळून झालेले आहेत. याला पण साईडला काढून घेऊया. तर पालकाचे भजे मस्त आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर Manavi's Kitchenला सबस्क्राईब जरूर करा.